बेशक तुम मेरी मोहब्बत हो. बुवा, जमल तेवढंच म्हणा, माझी विनंती आहे, जमल तेवढंच म्हणा आणि मान्य करायचं नाही. हे तुमच्यात नाही, ही गाणी मीच गाऊ शकतो. आणि बुवाने पण बोलतात, मित्रच आहेत मित्र, कारण आज रंगमंचावर मित्र नाही. आज तुऱ्याची बाजू मी मांडणार आहे, बाईची म्हणजे पार्वतीची बाजू बुवानी मांडलेली आहे. पण बुवा मान्य करायचं, ही गाणी तुम्ही गाऊ शकत नाही, कारण स्केल नाही तुमच्याकडे. त्या स्केलला बुवा यांना जेव्हा फाटेल, बरोबर फाटेल. हा, बुवानी कटिंग दिली बघा. माझा अनया घरी तो माझा प्रभू राम, गोकुळीचा नाव हे माझे, केलेस का बदनाम. हे बुवांचे शब्द आहेत की नाही सांगा? बुवांना म्हणता आले नाही. म्हणून बुवा माझा नाद विषय बाद. चार चार जरी जर बुवा एकत्र केले ना तरी हा एकटा आहे कोकणाचा. ही लोक मला काही म्हणत, अजून सांगतो बुवा, लोक मला काही म्हणत, पण आपुलकीनं मी कोणाचं चोरलं नाही कधी. माझ्या कॉप्या दुनियेने केलं, माझ्या गाण्यांच्या कॉप्या दुनियेने केल्या, पण बुवा ठामपणे रंगमंचावर सांगेल, मी कोणाचं कधी चोरलं नाही. माझ्या लेखणीचे आज बोडकं तोडकं माझा बंधू आहे या ठिकाणी, भाऊ माझा बसलेला, आमची दोघांची लेखणी असते आणि हा मित्र पक्ष ग्रुप जो ठेवला ना जोडून बुवा, त्याच्या मागचं कारण ते. म्हणून विषयाला विषय देव.
बुवानी म्हणलेलं आहे, पतिव्रता बदनाम केलीस. बुवांना मला म्हणायचं नाही, कारण आता मी पण म्हणेन, 33 कोटी देवाचा राजा मी इंद्र आहे, मी इंद्र आहे. भरपूर तुझ्यासारखे गेले. ए बुवा, विषयाला विषय बुवा देणार, राग नसावा एवढी विनंती. तुम्ही बोललात म्हणून म्हणतोय, लक्षात असू द्या. हा. अरे पतिव्रता बदनाम केली या देवेंद्रानं जिद्दीनं. हो सचिन बुवा, पतिव्रता बदनाम केली या देवेंद्रानं जिद्दीनं, झाली तुला काम वासना, तुझा नवरा आला कुठून? इंद्र नवऱ्याचं रूप घरी गेलेला, त्या ऋषीमुनीचं नाव घेणार नाही. हे आता मी घेणार नाही. त्यावेळेस म्हणजे इंद्राला भोगायची होती, तिची वासना होती. हे सांगत नाही, यांची बाजू मांडताना फक्त आपली शेत बाजू मारून बाईचा उद्घाटन करणार आणि जाणार. पण आम्ही डायरेक्ट बोलणं योग्य नाही वाटत, कारण पहिला वर्ग या ठिकाणी बसलेला आहे. म्हणून अरे पतिव्रता बदनाम केली या देवेंद्रानं जिद्दीनं, झाली तुझी तुला काम वासना, तुझा नवरा आला कुठनं, झाली तुला काम वासना, नवरा आला कुठनं?
झाली तुला काम वासना, नवरा आला कुठनं?
नवऱ्याचं रूप घेऊन आला इंद्र दारी, हौस तुझी पुरवून गेला तुझ्याच घरी.
हौस तुझी पूर्ण गेली तुझ्याच
तिच्या नवऱ्याचं रूप घेतलं इंद्रानं, कारण तिला भोगायचं होतं. विषय तो आहे. म्हणून नवऱ्याचं रूप घेऊन आला इंद्र दारी, हौस तुझी पुरवून गेला तुझ्याच
हो
घेतलं ग तू खाटेवर, घेतलं ग तू खाटेवर, वाट तुला उठण. घेतलीस तू खाटेवर, वाट तुला उठण. झाली तुला बाधा, नवरा आला कुठून? झाली तुला काम वासना, नवरा आला कुठून?
झाली तुला काम वासना, नवरा आला कुठं? झाली तुला काम वासना, नवरा आला कुठं?
पतिव्रता बदनाम केली, पतिव्रता बदनाम केली देवेंद्राने झुकणे. पतिव्रता बदनाम केली देवेंद्राने झुकणे.
झाली तुला काम वासना, नवरा आला कुठं? झाली तुला काम वासना, नवरा आला कुठं? झाली तुला काम वासना, नवरा आला कुठं? झाली तुला काम वासना, नवरा आला कुठं?
हो, अरे लागलेला डाग हा कधी घासून जाईल का? 17 घर फिरणारी माझ एका घरात राहील का? शिळे खाणारी पुरणपोळी खाईल का? अन पतिव्रता नार तुझी बारक्याकडे पाहिल का?
बुवा
बोलून गेले ना, 15 वर्ष झाली बारी करतोय, कशाला घाबरायचं? बुवाने उत्तर मला द्यायचं. बुवा माझ्या गुरुचा प्रश्न मला ज्यांना दिलं तोडकं मोडकं. माझ्याकडे जर पुरावा नसेल तर कशाला उत्तर देऊ? परत तुम्ही दुसऱ्या बारीत येणार आणि म्हणणार जी बुवाने जे उत्तर दिलं चुकीचं आहे. ज्या ज्या वेळी मी प्रयत्न केला आणि आज याला तुमच्यावर सांगितलं बुवा, माझ्याकडे खरोखर पुरावा असेल, उत्तर ज्यावेळेस मिळेल त्यावेळेस तुमचं उत्तर देईल. माझ्या विषयात काय हरकत दादा नाही करू शकत. पण मोठ्या फक्त. आणि आज जर बुवांचा आवाज बसलेला नसतो तर खरोखर इथं लाल पडून गेली असती. बुवा ऐकत नाही बुवा. मी हो रात्री अंटीची घंटी वाजवली. बुवांची चाल, बुवांची ती कटिंग देऊया, नंतर आपल्या गाण्याला सुरुवात करूया. बुवा म्हणतात, दरी दर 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 दर. लांब बोलीच्या त्याची काही बांधून घ्या बुवा. विषय बुवांचा मारीच मामाचा आहे. मारीच मामा सीतेसाठी गेला. प्रभू राम म्हणजे त्या जो रावण होता, रावणाचं त्याच्या मागचं ध्येय होतं बुवा की मारीच मामाला हरणीचं रूप घेऊन पाठवायचं. मग प्रभू रामचंद्र त्याच्या मागून जातील चोळीसाठी. सीतेनं तो हट्ट केला होता की मारीच मामाची चोळी पाहिजे, म्हणजे सुंदर दिसणारा प्राणी, त्या प्राण्याच्या कातडीपासून चोळी पाहिजे. जो तुम्हाला हा विषय बुवा माझा आहे, तुम्ही काय सांगता हो? की मी बाईची बाजू मांडतो, तुम्ही पुरुषाची बाजू मांडायला पाहिजे. म्हणून विषयाला विषय उत्तर देतो बघा. अरे व्यथा बुवाची सांगतोय खरी, दिसय जणू ही देखणी परी, करून कांड लपवलं तोंड, लाज नाही या सोरीला, अशी लाज नाही या सोरीला.
अरे दिवसा ठावल्या मी ओढीला. वा शब्दाचा फेरफार करणार आहे आज. ओढीला म्हणतो, मला म्हणायचं दुसरं, पण ओढीला म्हणतो. दिवसा ठावल्या मी ओढीला, हिला दिवसा ठावल्या मी ओढीला, लागला काला घोडीला, लागला काला घोडीला. हा, बुवांचा माझ्याशी महत्वाचा विषय. मारून उड्या पडशील गाड्या. आता बुवांचं नाव आलं ते काढण्यात नाही आलं तिकडं. तरी सुद्धा सांगतो, जरी लपला साड लांबोरीच्या. लांबोरी बुवांना भरपूर वेळा गाणं मारलेलं आहे. यांनी लांबोरी बुवांची या गाण्यावर धूम धूम काढली, मला माहिती आहे.
या या, एक नंबर.
भरपूर वेळा मी ऐकलेलं आहे. अरे मारून उड्या पडशील गाड्या, तुमची मला ऐकू आलेली नाही. जरी लपला साड लांबोरीच्या, माई सोडणार मी तुझ मारीच्या. बाण मारणार मी बुवा, मी राम आहे, मी मारणार आणि तुम्ही चुतमारीच्या, म्हणजे तूच मारीच्या म्हणायची गरज काय? समजने वाले को इशारा काफी. बुवा माझ्याकडं माफी नाही, म्हणून एक मोठा देतो बघा, इंजेक्शन देणार आहे बुवा, आठवत राहील. हा, फिरव.
आलेलं पारितोषिक तन्वी निमन, सुमित्रा निमन, गाव कुवे यांच्याकडून 200 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. आज मला आभारी आहोत, ऋणी आहोत, धन्यवाद. हा. अरे नादाला लागू नको तू माझ्या, धरीन बुवा तुला मी टोकावर. अरे नाद देवेंद्राचा या, चढून बसन बुवा तुझ्या सूटबूट घालून टाय फॉरेनला, घरी माझं गेलं ग बाय. म्हणून बुवा विषय घेतो, परवा पण म्हणलं होतं भारी, मला या विषयाचं उत्तर द्या, पण काय मिळालेलं नाही. अरे नको तुझी मिरवूस माय, नको तुझी मिरवूस माय, अरे माझ्या विना तुला येड्या किंमत नाही, माझ्या विना तुला येड्या किंमत नाही. नको तुझी मिरवूस माय, नको तुझी मिरवूस माय, माझ्या विना.
तुला
सृष्टीनं फुटलेत पाय, सृष्टीनं फुटलेत पाय, तुझ्या विना मला येडे किंमत नाही, माझ्या विना तुला येडे किंमत नाही.
वा, आरतीला आहे. एकदा तरी जावे पंढरी, भेटावे त्या सावळ्या हरी. एकदा तरी जावे पंढरी, एकदा तरी जावे पंढरी, भेटावे त्या सावळ्या हरी, भेटावे त्या सावळ्या हरी.
भेटावे त्या सावळ्या हरी, भेटावे त्या सावळ्या हरी.
जय जय विठ्ठल श्री हरी, जय जय विठ्ठल श्री हरी, जय जय विठ्ठल श्री हरी.
जय जय विठ्ठल श्री हरी, जय जय विठ्ठल श्री हरी, जय जय विठ्ठल श्री हरी, जय जय विठ्ठल श्री हरी.
विठोबा गजर हरी.
विठोबा गजर हरी.
पायाची चंद्रभागेच्या काठी जाऊन
चंद्रभागेच्या काठी.
पायाची चंद्रभागेच्या काठी राम पायाची.
चंद्रभागेच्या काठी.
गजानना गजानना पार्वती नंदना मोरया गजानना. गजानना गजानना पार्वती नंदना मोरया गजानना.
देवा पलीकडले मला पलीकडले पांडुरंगा, भरली चंद्रभागा. आली भरली चंद्रभागा, भरली चंद्रभागा.